त्यामुळं मी तर पुणे लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहे आणि त्या दृष्टिकोनाने तयारी करतोय. मला वाटतं की पुणे शहरामध्ये जवळपास 5 जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मी स्वतः असतील, आमचे नेते बाबू वागसकर असतील, सरचिटणीस गणेश अप्पा सातपुते असतील, त्यामध्ये किशोर शिंदे असतील, परत वसंत मोरे असतील, हे सर्वजण इच्छुक आहेत. 1.75 वर्ष पुण्यात काम करतोय. त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरेंनी जर त्यांना बारामतीतून उमेदवारी दिली तर त्यांना नक्कीच शुभेच्छा आहेत.
लोकसभेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे, त्यासाठी सर्वच पक्षांची जोरदार तयारी आहे. मतदारसंघावाईज आपल्या उमेदवाराची चाचपणी सर्वच पक्ष करत आहेत. पुण्यामध्ये मनसेची ताकद किती आहे आणि मनसेचा उमेदवार काय आहे याची सुद्धा चाचपणी केली जात आहे. आणि पुणे शहरावर विशेष करून अमित ठाकरे यांनी लक्ष केंद्रित केलं असल्यामुळे या मतदारसंघामध्ये काय होणार आहे, कोण उमेदवार असणार आहे हे फार इंटरेस्टिंग झालेलं आहे. काल पुण्याचे मनसेचे शहराध्यक्ष, माजी शहराध्यक्ष वसंतजी मोरे यांनी सांगितलंय की आमचे जे आत्ताचे शहराध्यक्ष साईनाथजी बाबर त्यांचा प्रभाग हा शिरूर मतदारसंघाच्या मध्ये येतो, म्हणजे त्यांचं नाव हे शिरूरमध्ये जाताना दिसतंय असं त्यांनी बोललंय. याच विषयावर बोलण्यासाठी खरंच Sainath Babar हे शिरूर लोकसभा लढवणार आहेत का, त्यांचं नाव तिकडे फिक्स झालंय का, हे प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठीच मी त्यांच्याकडे आलेलो आहे. स्वागत आहे तुमचं. आणि तुमचे जे मित्र आहेत जुने, म्हणजे आताही मित्रच आहेत, मात्र माजी शहराध्यक्ष वसंत तात्या असं म्हणालेत की तुमचा प्रभाग हा शिरूरमध्ये येतो, तर तुम्ही तिकडून तयारी करत असावीत असं त्यांचं मत आहे.
जवळपास 1.75 वर्ष आलं पुणे शहरामध्ये शहराध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि पुणे शहरभर जवळपास 8 मतदारसंघ आहेत. त्यातले 6 मतदारसंघ हे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि 1.75 वर्षामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांशी किंवा महाराष्ट्र सैनिक असतील यांच्याशी माझा एक चांगला दांडगा संपर्क आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर महापालिका असेल, इतर प्रशासनामध्ये बरीचशी आंदोलनं केलेली आहेत. त्यामुळं मी तर पुणे लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहे आणि त्या दृष्टिकोनाने तयारी करतोय आणि त्या दृष्टिकोनाने आमची सर्वांचीच तयारी चालू आहे. मला वाटतं की पुणे शहरामध्ये जवळपास 5 जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मी स्वतः असतील, आमचे नेते बाबू वागसकर असतील, सरचिटणीस गणेश अप्पा सातपुते असतील, त्यामध्ये किशोर शिंदे असतील, परत वसंत मोरे असतील, हे सर्वजण इच्छुक आहेत. त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तयारी करतोय आणि प्रत्येकाला एक जबाबदारी दिलेली. मला जशी पुणे शहराची दिलेली आहे तशीच वसंत तात्यांकडे बारामती लोकसभेची जबाबदारी. त्यामुळं योग्य वेळ ठरवेल की कोण कुठल्या मतदारसंघातून लढवेल.
मग तात्या असं म्हणालेत की तुमचा प्रभाग हा शिरूरच्या मतदारसंघामध्ये येतो, म्हणजे तुमची शिरूरमध्ये लढण्याची शक्यता वाटते असं ते खोचकपणे बोलले की खरंच तुमची काळजी आहे म्हणून बोललेत?
मी स्वतः इच्छुक पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आहे. माझ्या प्रभागाला लागून सर्व पुणे लोकसभा मतदारसंघ आहे आणि तात्यांचा मतदारसंघ किंवा तात्यांचा प्रभागसुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्यांना जबाबदारी पण तिथलीच आहे. त्यामुळं कोण कुठं जाईल हे आत्ता सांगणं योग्य ठरणार नाही. मला वाटतं त्यावर बोलणं जास्त उचित ठरणार नाही. यामध्ये उमेदवारीमध्ये इच्छुक असणं आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अधिकृत जाहीर करणं याच्यामध्ये बराच फरक आहे. त्यामुळं आज तर पुणे लोकसभामध्ये इच्छुक आहे आणि आम्ही काम करतोय. योग्य वेळी माननीय राजसाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार जाहीर करतील आणि त्यानंतर आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभं राहू.
तुमचे माजी शहराध्यक्ष आहेत तात्या, तुमचे मित्र पण आहेत. तात्यांना बारामती लोकसभेसाठी तुमच्या शुभेच्छा आहेत का?
त्यांच्याकडे जबाबदारी तर आत्ता बारामती लोकसभा मतदारसंघाची आहे आणि मी आज 1.75 वर्ष पुण्यात काम करतोय. त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरेंनी जर त्यांना बारामतीतून उमेदवारी दिली तर त्यांना नक्कीच शुभेच्छा आहेत.
काय शर्मिला वहिनी त्यांनी जे एक स्टेटमेंट केलं तुमच्याबद्दल, तुम्ही जर दिल्लीला गेले तर दुधात साखर, तेव्हापासून खरं म्हणजे तात्यांचे स्टेटस असतील, त्यांचे वक्तव्य असतील, कुठेतरी तात्यांना डिवचल्यासारखं झालंय आणि तात्या तेव्हापासून असे स्टेटस वगैरे ठेवतायत. तुम्हाला असं काही वाटतंय का?
नाही, तात्यांनी काय स्टेटस ठेवले खरं तर ते त्याबद्दलची माहिती ते व्यवस्थित देऊ शकतील, पण मला वाटतं की आम्ही सर्वजण महाराष्ट्र सैनिक आहोत. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही संपूर्ण काम करत आहोत. मला वाटतं की पुण्यातला खासदार हा मनसेचा व्हावा यासाठी प्रयत्न चालला आहे आणि आम्ही प्रत्येकजण त्यासाठी प्रयत्न करतो. इच्छुक खूप आहेत, पण शेवटी निर्णय घेणारे राजसाहेब आहेत. मला वाटतं की पुण्यातला खासदार मनसेचा व्हावा हा आमच्या सर्वांची इच्छा आहे.
भाऊ, काय होतं माहिती का, वारंवार तात्या हे वारंवार स्टेटस ठेवतात, नाराज होतात, त्यांच्या नाराजीच्याच बातम्या जास्त येतात. हे असं का होतं नेमकं? तुम्ही आता प्रमुख आहात शहराचे, तर काय काय होतं नेमकं?
नाही, आमचे नेते वसंततात्या मोरे हे काल आमची संध्याकाळी या ठिकाणी बैठक झाली, पुणे शहराची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा ते होते आणि त्यांनी त्यांची नाराजी कुठली इथं बैठकीत व्यक्त केलेली नाही. त्यामुळं मला वाटत नाही की ते कुठंतरी नाराज आहेत, पण ते माध्यमांच्या माध्यमातून जर बऱ्याच वेळा आम्हाला कळतं की ते नाराज आहेत, पण आमच्याशी चर्चा करत असताना असं कुठेही वाटत नाही. त्यांची जर नाराजी कुठं असेल तर त्यांनी आमच्याशी व्यक्त झालं पाहिजे किंवा माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याशी व्यक्त झालं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि भविष्याच्या दृष्टिकोनाने आपण सर्वांना माननीय राजसाहेब ठाकरेंना आपण फॉलो करतो, तर त्यांचे विचार पोहोचवण्यासाठी काम केलं पाहिजे. उमेदवारी हा दुय्यम भाग आहे, हा दुसरा भाग आहे. शेवटी साहेबांनी जर उमेदवारी ज्या पण उमेदवाराला देतील त्याच्याबरोबर आम्ही सर्व इच्छुक काम करणार आहोत.
दुसरा प्रश्न असा येतो की महायुतीकडून आता ही जागा लढवली जाते, तर महायुतीसोबत काहीतरी मनसेची चर्चा अशी वरिष्ठ पातळीवर काही सुरू आहे असं तुम्हाला वाटतं का?
महायुतीची चर्चाबद्दल त्यावर मी बोलणं योग्य नाही, कारण अधिकृत अजून कोणी जाहीर केलेलं नाही. मला वाटतं की एकला चलोरीची भूमिका माननीय राजसाहेब ठाकरे यांनी याच्या पाठीमागे जाहीर केलेली, त्या दृष्टिकोनाने आमचं काम सुरू आहे. आम्ही प्रत्येक प्रभागनिहाय, शाखानिहाय बैठका घेतोय. त्या शाखेमध्ये राजदूत नेमणुका केलेल्या आहेत की नाही, त्या ठिकाणी कशा पद्धतीचे संघटन आहे, जास्तीत जास्त ते राजदूत लोकांपर्यंत कसे पोहोचतील, त्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण काम करतोय. मला वाटतं की हे संपूर्ण अधिकार माननीय राजसाहेब ठाकरेंना आहे. ज्यावेळेस अधिकृत काही जाहीर होईल त्यानंतर याच्यावर बोलणं योग्य ठरेल.
शेवटच्या प्रश्नाने आपण या लाईव्हमध्ये थांबूयात. तुम्ही शिरूरमधून की पुण्यामधून, म्हणजे शेवटचं एकदा क्लिअर करतोय.
मी स्वतः पुणे लोकसभा मतदारसंघातून इच्छुक आहे. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये माझं काम सुरू आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जर संधी दिली तर नक्कीच लढेल.
तर निश्चित हे होते मनसेचे शहराध्यक्ष साईनाथजी बाबर, यांनी क्लिअर कट सांगितलं की शिरूरमध्ये जरी माझा ते प्रभाग वगैरे येत असेल, तात्या काही जरी बोलले असतील, मात्र अंतिम निर्णय हे राजसाहेब ठाकरे घेणार आहेत. आणि मी गेल्या 1.75 वर्षापासून 2 वर्षापासून पुणे शहरामध्ये काम करत आहे आणि मला जर लोकसभा लढवायची झाली, आदेश जर आला तर मी पुण्यामधूनच तयारी करतो आणि पुण्यामधूनच मी ही निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. तात्या हे बारामतीची त्यांच्यावर जबाबदारी आहे, त्यांच्यावर लोकसभेची जर त्यांना वरिष्ठांकडून जर आदेश आला तर ते बारामतीमधूनही निवडणूक लढवू शकतात, असं मत बाबर साहेबांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं आहे. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.